सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
देशातील पहिल्या ॲडवोकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे.
वकिली क्षेत्रात येणाऱ्या नवीन वकिलांसाठी देशातील पहिल्या ॲडव्होकेट अकॅडमी आणि रिसर्च सेंटर महाराष्ट्रात सुरू करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्याचं भूमिपूजन नुकतंच नवी मुंबईतील तळोजा येथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलं. या अकादमीचं महत्त्व लक्षात घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी रुपयांचा निधी देणार असल्याचे जाहीर केले आहे. शासन आणि समाजाला ही अकादमी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तसेच यामुळे न्यायदानाच्या क्षेत्रात उत्तम काम होईल. त्यामुळेच येथे शिकणाऱ्या वकिलांना विद्यावेतन देण्याचंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. चांगले कायदे बनवण्यासाठी या अकादमीची निश्चित मदत होईल, त्यासाठीच महायुती सरकारनं हा निर्णय घेतलाय.